मोक्यांचा बुलंद आवाज, star Bharat live express.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मित्रांनो, समता सैनिक दलाच्या वतीने गेल्या महिन्यामध्ये विविध समस्यांच्या माध्यमा सोडवण्यासाठी समता सैनिक दलाच्या माध्यमातून धरणे आंदोलन व निषेध मोर्चाचं आयोजन आपण केलेलं होतं. परंतु सदर तक्रारीला आता गेल्या एक महिने उलटलेला असला तरी सुद्धा आमच्या ज्या प्रलंबित समस्या आहेत, ग्रामीण भागाच्या असतील किंवा शहरी भागाच्या असतील, त्या आजपर्यंत प्रशासनाच्या माध्यमातून सोडवण्यात आलेल्या नाही. प्रामुख्याने समता सैनिक दलाच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी आमच्या दलित मागासवर्गीयांच्या स्मशानभूमी आहेत, त्या स्मशानभूमीमध्ये झालेल्या अतिक्रमणाच्या संदर्भामध्ये वारंवार आम्ही पोलीस प्रशासन असेल, अतिक्रमण विभागाचे पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल किंवा तहसीलदार महोदय असतील किंवा पोलीस उपविभागीय अधिकारी असतील किंवा प्रांत अधिकारी असेल, असं सर्व अधिकाऱ्यांना आम्ही वारंवार लेखी निवेदनाद्वारे या ठिकाणी सूचित करण्यात आलेले होते. त्याच अनुषंगाने ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत, अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे ज्या ज्या शेतकऱ्यांची घरं पाण्यामध्ये डुबलेली आहेत, अशा लोकांनाही लवकरात लवकर मोबदला मिळाला पाहिजे, अशी सुद्धा आमची या ठिकाणी मागणी होती. त्याचबरोबर आमच्या ज्या घरकुलांच्या समस्या असतात, जसे रमामाता योजना असेल, इतर ज्या योजना असेल, त्या इतर योजनांचा लाभ आमच्या समाज बांधवांना मिळत नाही. त्याचबरोबर रेशनिंगच्या समस्या असतील, वारंवार रेशन संदर्भामध्ये आम्ही लेखी मौखिक तक्रार करून सुद्धा प्रशासन याच्याकडे वारंवार दुर्लक्ष करत असतं. अशा सगळ्या अनेक समस्यांचा आम्ही या ठिकाणी आज सन्माननीय तहसीलदार महोदय यांची भेट देऊन निवेदन देण्यात आलं. त्याचबरोबर सन्माननीय बनसोडे साहेब यांनी आम्हाला आश्वासित केलं की आम्ही उद्याच्या उद्या मीटिंग बोलून आपल्या ज्या काही सर्व समस्या असतील त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. परंतु यदा कदाचित उद्या परवामध्ये जर मीटिंग लागली नाही किंवा आमच्या समस्या सोडवण्यात आल्या नाही तर नाईलाज असतो समता सैनिक दलाच्या माध्यमातून पाचोरा शहरामध्ये सहा तारखेला सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता महाकरुणिक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून ते तहसील कार्यालय पाचोरा इथपर्यंत आमचा निषेध मोर्चाचं आयोजन होणार आहे. निषेध मोर्चा करत जोपर्यंत आमच्या समस्या प्रशासन सोडवत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहोत. म्हणून जो जो या तालुक्यातला, शहरातला किंवा भडगाव पाचोरा तालुक्यातला कोणी पीडित असेल, त्यांची सुद्धा अशा पद्धतीच्या समस्या असतील तर त्यांनी आमच्या समता सैनिक दलाच्या कार्यकर्त्याशी संपर्क करून आपली सुद्धा समस्या या आंदोलनाच्या माध्यमातून सोडून घ्यावी, असे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही जाहीर आवाहन करतो. जास्तीत जास्त संख्येने प्रत्येक समाजाने या आंदोलनामध्ये सहभाग घ्यावा व प्रशासनाकडून आपल्या समस्या सोडून घ्याव्या, अशा आपल्या चॅनलच्या माध्यमातून समता सैनिक दलाच्या वतीने मी या ठिकाणी आवाहन करतो. जय भीम.